नमस्कार मंडळी, श्री साई डेअरी फार्मवरती तुमचं स्वागत आहे. बघू शकता आज भाऊच्या आज टॉपची दावण आहे. राहुल भाऊ आपण आलेले आहेत आणि जाणून घेऊ त्यांच्याकडे किती टोटल म्हशी. नमस्कार दादा.
नमस्कार सर.
अं, दादा कसं काय बाजार वगैरे आज?
आज बाजार अं, मागच्या हप्त्यापेक्षा या बाजारात जरा गिऱ्हाईक जास्त होतं आणि युट्यूबवरती ॲड बघून बरेचसे शेतकरी आता यायला लागले, बरेचसे यायला लागले आता.
हां, यायला लागलेत बाजारात. एकंदरीत काय शेतकरी म्हणतात बाजारात आल्यानंतर, काय डिमांड आहे शेतकऱ्याची?
शेतकऱ्यांचं म्हणणं काय नसतं, फक्त शेतकऱ्यांना दुधाच्या म्हशी आणि खात्रीशीर माल पाहिजे असतो, याच्यापेक्षा बाकी शेतकऱ्यांचं काहीच म्हणणं नसतं.
बस या दोन. मित्रांनो बघू शकता राहुल भाऊकडे एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आल्या. दादा ही जाफर आहे काय आपल्याकडे?
हो, सगळ्यात मोठी जाफर आहे दादा, बाजारात सगळ्यात टॉपची जाफर होती आजच्या.
मित्रांनो बघू शकता म्हैस एकदम क्वालिटीची आहे आणि म्हैस तुम्हाला पुढून दाखवतो. ही राहुल भाऊच्या दावणीला विक्रीसाठी अवेलेबल आहे. अहो दादा काय किंमत सांगितली?
दादाचे सांगायला एक लाख सत्तर हजार.
एक लाख सत्तर हजार. किती नंबर दुधाला?
दुधाला चालेल अठरा लिटर.
प्लस.
हो, अठरा लिटर शंभर टक्के अठरा चालेल, पण जास्त देईन पण कमी देणार नाही.
मित्रांनो बघू शकता जास्त नाही,
आणि म्हैस म्हणजे दुसऱ्याच वेताची म्हैस आहे,
कवळी म्हैस आहे. किती दिवस टाइम आहे अजून?
एक आठ ते दहा दिवस टाइम आहे त्याला.
आठ ते दहा दिवस टाइम आहे. बघ
जितकी जितके दिवस टाइम घेईल तितकी जास्त दूध देणार आणि तितकी भरण ती म्हैस.
अजून खाली लागायला टाइम आहे तिला.
अजून चालता येणार नाही त्या म्हैस.
दादा ही कोणती इकडची
ती म्हैस ती पण जाफर मध्येच मोडत आहे.
मिक्स आहे का?
हो,
हिचं काय सांगितले?
तिचे सांगायला नव्वद हजार रुपये.
किती वेळ त्याची?
हे असं ना आता सध्या तिसऱ्या वेताला आहे म्हैस.
तिसऱ्या वेताला. बघू शकता मित्रांनो म्हैस एकदम साईजला सेम आहे, फक्त थोडी जातीत कमी असल्यामुळे त्याची किंमत कमी सांगितली. दुधाला किती राहील?
दुधाला चालेल ती तेरा चौदाच्या आसपास चालेल.
तेरा चौदा. दादा हिचं काय सांगितलं बसलेली?
तिच्या सांगायला एक लाख दहा हजार रुपये.
मित्रांनो शिंगडी पगडी बघा विद्य व्हिडिओच्या माध्यमातून एक लाख दहा सांगितले, याच्यात कमी जास्त मान सन्मान केला जाणार, शंभर टक्के होणार.
शंभर टक्के होणार होणार होणार. समोर शेतकरी आल्यानंतर शेतकरी नाराज नाही करणार आपण.
अं, ह्यो जोडा कसा आहे?
आता ही म्हैस घेतलेली पंच्याण्णव हजार रुपयाला, आपण ही म्हैस लाख रुपयाला देणार.
हा
म्हशी जे म्हैस आपल्याकडे दुसरा दो, दु- दुसरी वेळ आहे म्हैस येणार या- यायच्या आपल्याकडे.
यायचे. हा हा
म्हशीने चौदा लिटर दूध पिळलं, यावेळेस सोळा लिटर दूध पिळलं पाहिजे म्हशी.
सोळा लिटर. आणि दादा ही पुढची
या म्हशी सांगायला एक लाख पाच हजार रुपये.
एक लाख पाच हजार रुपये.
आणि म्हैस पण अजून कच्ची. आज सगळा माल आपला सोलापूरला जाणार आहे.
कच्ची.
सोलापूरची सगळ्यात मोठी यात्रा असते यारागड्ड्याची, ते यात्रेसाठी माल जाणार आहे आपला सगळा.
हा हा यात्रेसाठी माल जाणार आहे. तर दादा हिची काय किंमत म्हणले तुम्ही मग?
तिचे सांगायला एक लाख पाच हजार रुपये.
एक लाख पाच हजार आहे. मित्रांनो फायनल फायनल किंमत तुम्हाला दिली जाते. पुढची
आणि फायनल सांगणार आहे आपण किंमत आल्यानंतर, म्हणजे शेतकऱ्यांची दिशा भूल नको व्हायला.
हा हा
कारण की कसं होतं, शेतकऱ्यांना आपण मोबाईलमध्ये किंमत वेगळी सांगतो, आल्यानंतर काही शेतकरी म्हणतात तुम्ही युट्यूबवरती वेगळी सांगता आणि आल्यानंतर आम्हाला वेगळंच बघायला भेटतं. त्याच्यामुळे जे आपल्याला खरेदी किंमत जी घ्यायची तेच आपण रेट सांगतो.
रेट तेच आपल्याला भेटणार आहे. तर आपल्याकडे टोटल किती म्हशी अवेलेबल आहेत अजून?
आज दहा ते पंधरा म्हशी होत्या.
मित्रांनो बघू शकता या संपूर्ण म्हशी राहुल भाऊकडे
तो सगळं आहे तसंच आहे. आज सोलापूरला जाणार आहे सगळा माल आज.
हे स्टॉक सगळा सोलापूरला जाणार माल आहे आणि माल बघा एकदम क्वालिटीचा आहे. तुम्ही
आणि सगळ्यात टॉपचा माल आहे, सगळ्यात मोठा माल आहे.
हा
म्हशी एकदम टॉपच्या, म्हणजे सोळा सतरा अठरा लिटर प्लस चालणाऱ्या म्हशी आहेत.
तर दादा आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
अं, आपला नंबर ऐंशी सत्याऐंशी तेवीस पंच्याण्णव बेचाळीस, राहणार प्रॉपर घोडेगाव.
चालतंय दादा, धन्यवाद.
मुश्किल आहे यार, मतलब.
पैका में तीन दम पूछा इसे. हरियाणाची म्हैस आहे हो साहेब, अठरा लिटर गॅरंटेड पिळलेली म्हैस आहे.
हरियाणाची म्हैस अठरा लिटर गॅरंटेड आहे. याचे काय रेट सांगितलं दादा?
तिच्या सांगायला एक लाख चाळीस हजार रुपये.
एक लाख चाळीस हजार. कमी होणार काय?
शंभर टक्के कमी होणार.
कमी होणार. हे बाकी
फायनल आपण शेतकऱ्यांना एक लाख तीस हजार रुपयाला म्हैस देणार.
मेंढाचं काय सांगितलं?
मेंढ्याचे सांगायला पंच्याण्णव हजार रुपयाचे.
पंच्याण्णव हजार रुपये. दुधाला कशी चालते?
दुधाला चालन तेरा चौदा प्लस,
तेरा चौदा प्लस. सगळ्या म्हशी तेरा चौदा प्लस.
तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा अठरा प्लस चालणार म्हशी. आज
मित्रांनो म्हशी बघा विक्रीसाठी सगळं अवेलेबल आणि एकही खाली झालेलं नाही. ही दादा टॉपची
सगळ्या म्हशी काय का बनणार आहे. या म्हशी सांगायला एक लाख पंचेचाळीस हजार रुपये.
एक लाख पंचेचाळीस. मित्रांनो शिंगडी पगडी बघा एकदम प्रॉपर मोर आहे.
एकदम प्युअर टॉपची मुर्रा आहे साहेब. हे पण हे पण मुर्रा आहे.
ही पण मोरामध्ये.
आजचा सगळा टॉपचा माल आणि सगळा मोठा माल आहे. सगळा माल सोलापूर यारा.
हे या दोन जोड्याचे सांगा बरं.
हा या जोडीचे सांगायला एक लाख पस्तीस हजाराचा भाव फायनल.
या दोन जोडीचे एक लाख पस्तीस, एक लाख पस्तीस, दोन लाख सत्तर हजार रुपये.
एक लाख पस्तीस हजार रुपये, दोन लाख सत्तर हजार. त्याच्यात पण आल्यानंतर
मी एक बोलू का? अडीच मध्ये फायनल होत्या का?
अडीच मध्ये पण एक एक साठच्या आसपास जातो.
एक साठच्या आसपास मित्रांनो म्हशी होणार. कवळ्या दुसऱ्या दुसऱ्या हाताच्या म्हशी आहेत.
आणि मेन म्हणजे दुसरं आणि तिसरं, हिचं दुसरं वेत आहे आणि हिचं तिसरं वेत आहे.
हा, आणि उंची बघा, त्यांची तब्येत बघा, त्यांचा ठेका.
म्हणजे म्हशी इतके मोठे आहेत की माझ्या डोक्याला लागते इतक्या म्हशी मोठ्या.
मित्रांनो म्हशी जर खरेदी करायची असेल तर तुम्ही राहुल भाऊकडे येऊन खरेदी करू शकता. एक नंबर क्वालिटीचा माल त्यांच्या डेअरी फार्मवरती अवेलेबल होतो. ह्यो संपूर्ण मागं दिसतो, ह्यो संपूर्ण माल त्यांचा विक्रीसाठी अवेलेबल आहे.
आणि एक फोटो घ्या याच्या.